अतिवृष्टीने अडचणीत सापडलेल्या शेतकऱ्यांना मोठा दिलासा, कृषीमंत्री दत्तात्रय भरणे यांची मोठी घोषणा. राज्यात पावसाने जोरदार तडाखा दिलेला आहे. अनेक गावात पुराचं पाणी शिरलेलं आहे. शेती तर पार खरडून गेली आहे. गावातील नदीकाठच्या शेतात कमरेपर्यंत पाणी शिरलेलं आहे. पावसाने यंदा हाहाकार उडवलेला आहे. शेतजमीन आणि पिकांचं मोठं नुकसान झालेलं आहे. शेतकऱ्यांनी पंचनामे तातडीनं करण्याची मागणी केली आहे, तर ओला दुष्काळ जाहीर करण्याची मागणी केलेली आहे. आज कॅबिनेटची बैठक होते आहे. त्यापूर्वी कृषीमंत्री दत्तात्रय भरणे यांनी माध्यमांशी संवाद साधला आहे. 70 लाख एकरवरील पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याची माहिती कृषीमंत्री भरणे यांनी दिली आहे. तर नुकसानीचे तातडीने पंचनामा करण्याचे आदेश दिले आणि त्यांनी सांगितलेलं आहे. विदर्भात सगळ्यात मोठी अतिवृष्टी झाली आहे. त्यानंतर आता मराठवाडा आणि विदर्भात पुन्हा पावसाचा कहर झाल्याचं कृषीमंत्र्यांनी सांगितलेलं आहे. जवळजवळ 70 लाख एकरवरील पिकांचं नुकसान राज्यात झाल्याची माहिती भरणे यांनी दिलेली आहे. नदीकाठची, ओढ्याकाठची शेतीचे मोठे नुकसान झालेलं आहे. जमीन वाहून गेली आहे. पिकांचं मोठं नुकसान झालेलं आहे. पशुधनाचे मोठं नुकसान झालेलं आहे. गावात पाणी शिरलेलं आहे. घराची पडझड झाली आहे. या नुकसानीचे पंचनामे करण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत. मुख्यमंत्री devendrafadnavis, उपमुख्यमंत्री eknathshinde, ajitpawar हे या परिस्थितीवर नजर ठेवून असल्याची माहिती भरणे यांनी दिलेली आहे.
आपल्या सगळ्यांना माहिती आहे की मे महिन्याच्या शेवटी मे, जून, जुलै, ऑगस्ट आणि आज सप्टेंबर अखेर या राज्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये अतिवृष्टी झालेली आहे. पहिली अतिवृष्टी ही विदर्भामध्ये त्याचा फटका जास्त बसला, त्यानंतर विदर्भ आणि मराठवाडा आणि आज संपूर्ण राज्यामध्ये त्या अतिवृष्टीचा फटका हा माझ्या शेतकऱ्यांना बसलेला आहे. त्यांच्या पिकांना खूप मोठं नुकसान हे राज्यामध्ये झालेलं आहे. जर राज्याचा संपूर्ण विचार केला तर साधारणतः जवळजवळ 70 लाख एकर पिकाचं नुकसान हे राज्यामध्ये झालेलं आहे. खूप मोठ्या प्रमाणामध्ये त्यांची नदीकाठची, ओढ्याकाठची जी जमीन आहे ती जमिनीची माती सकट सगळी जमीन माती वाहून गेलेली आहे. अनेक पशुधन हे त्यामध्ये त्यांचं नुकसान झालेलं आहे. अनेक घरामध्ये पाणी गेलेलं आहे. घराची खूप मोठ्या प्रमाणामध्ये पडझड झालेली आहे. शाळा असतील किंवा इतर गोष्टी असतील, खूप मोठं नुकसान आहे. आणि या नुकसानीचे पंचनामे करण्याचा आदेश या राज्याचे मुख्यमंत्री devendrafadnavis साहेब असतील, एकनाथजी शिंदे साहेब असतील, अजितदादा पवार साहेब असतील, हे तिन्ही नेते ह्या संपूर्ण राज्याच्या परिस्थितीवरती लक्ष ठेवून आहेत. सगळीकडे पंचनाम्याचं काम हे युद्ध पातळीवरती सुरू आहे.
माझ्या शेतकरी बांधवांना या निमित्तानं मी एवढं सांगू इच्छितो की शेवटी हे निसर्गाचं संकट आहे. शेवटी आपल्या सगळ्यांना याला सामोरं जावंच लागेल, शेवटी धीर धरावंच लागेल. शेवटी या संकटाच्या काळी, अडचणीच्या काळी हे शासन तुमच्या सगळ्यांच्या पाठीमागे आहे. ज्यांच्या ज्यांच्या नुकसान भरपाई झालेली, पंचनामे पूर्ण झालेत त्यांना नुकसान भरपाई दिलेली आहे. अजूनही ज्यांची नुकसान भरपाई देण्याचं राहिलेलं आहे ते सर्व नुकसान भरपाई ज्या अतिवृष्टीमुळे ज्या शेतकऱ्यांचं नुकसान होणार आहे ती संपूर्ण नुकसान भरपाई दीपावलीच्या अगोदर माझ्या सगळ्या शेतकरी बांधवांना दिली जाईल. परंतु शेवटी हे संकट खूप मोठं आहे, त्यामुळे या संकटाला आपल्या सगळ्यांना सामोरं घेऊन मुकाबला हा करणं गरजेचं आहे.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.